माझ्याकडून तुमच्या संपूर्ण परिवाराला श्री स्वामी समर्थ. तुम्हाला असं वाटलं असेल रोज हाय फ्रेंड्सनं स्टार्टिंग करणारी ही पूनम आज श्री स्वामी समर्थ कशी काय म्हणते, तर स्पेशल असं कारण सुद्धा आहे. आज स्वामी महाराजांचा प्रकट दिन आहे, तर त्याच्याशी संबंधित, त्याच्याशी रिलेटेड स्पेशल असा हा ब्लॉग आहे, तर शेवटपर्यंत नक्की बघा. आता काय झालंय माहिती आहे का, काल रात्रीच म्हणावं लागेल, कारण की पहाटेच्या दरम्यान आहे ना आमच्या इथे थोडासा पाऊस झालेला आहे आणि मला असं वाटतं बऱ्याचशा भागामध्ये ह्या 2-3 दिवसात पाऊस होतोय. तुम्ही कुठल्या भागातून माझा हा व्हिडिओ पाहताय आणि त्या भागामध्ये पाऊस पडलाय का ह्या 2-3 दिवसात, कमेंट करून नक्की सांगा. आणि पाऊस पडल्यामुळे मस्त पावसाळी वातावरण झालेले. फक्त एकच प्रॉब्लेम झाला, तो म्हणजे काय माहिती आहे का, झाडांवर, पत्र्यावर, मंदिरावर, इथं छतावर उन्हाळ्यामुळे जी काही माती वगैरे साचली होती ना, धूळ, त्या थोड्याशा पावसाने सगळी खाली आली. ह्या पायऱ्या, तिथल्या देव मंदिराच्या पायऱ्या, तिथला वरचा कट्टा सगळ्या धुळीनं गच्च भरला होता. वरचं सुद्धा तसंच झालेलं असणार आहे. तर त्याच्यामध्येच जास्त वेळ गेला आवरावरी करण्यात. आणि छान असं प्रसन्न वातावरण आहे. आणि आज आहे ना आमच्या इथं केंद्रात जी आरती असते ना, एकदा केंद्रातल्या आरतीचा व्हिडिओ सुद्धा मी तुमच्या सगळ्यांसोबत शेअर केला होता. तर आता सगळ्या ह्या बायका मिळून सेलिब्रेशन तर करणार आहोत. आरती आहे संध्याकाळी 6 वाजता आणि आचाराचा स्वयंपाक न करता सगळ्या बायकांनीच मिळून आहे ना, एकीनं एक पदार्थ, दुसरीनं दुसरा पदार्थ, अशा पद्धतीनं आम्ही हा प्रकट दिन साजरा करणार आहोत. तर त्याच्यामध्ये आता आमच्याकडे आलेली आहे भाजी. आता मी कोणती भाजी करते, कशा पद्धतीनं करते, ही सगळं तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आणि ती भाजी साधारण 60 ते 70 लोकांना पुरेल इतपत असणार आहे. आता एवढा वेळ खरं तर ऊन नव्हतं, सावली होती आणि आता आम्ही करायला घेतले तर एवढ्यात ऊन आलेले. आईंनी इथं बटाटा चिरायला घेतलेला आहे. हा एकूण मिळून 5 किलो बटाटा आहे. आणि इथं वाटाणा घेतलेला आहे. वाटाणा साधारण एक अर्धा किलो घेतला होता, पण मग त्याचे साली वगैरे त्या काढून पाव किलोच्या थोडासा पुढे असेल. आणि इथं आपण अर्धा किलो कांदा घेतोय आणि तेवढाच टोमॅटो. टोमॅटो राहिला आतमध्ये, आणते मी. सय्या किचन ओट्यावरती टोमॅटो आहे, पातेल्यात धुवायला ठेवलाय, पाण्यासहित आहे.
ए, ते जाड कांदा चाकू आणायला लावा की, ह्या काय चिरायचं मग? हे
होय का? <laughs> तू का मला वाटलं तूच काढून ठेवलाय काय की, तिथं होता काढलेला.
नाही. आणि हे हो का? आणि कांदा कसं चिरायचं?
उभा चिरला तरी चालेल किंवा थोडा मोठा चौकोनी चिरला तरीही चालेल.
म्हणजे हे बारीक करायचंय काय मिक्सरला?
नाही नाही, फोडणीतच टाकायचं आहे. चौकोनी चिरला तरी चालेल.
काय करते इथं? काय खात बसली? कुरकुला नाही ती तीच.
जे काही कटिंग वगैरे होतं ते सगळं झालेलं आहे. आईनी मग अशी चूल पेटवली होती, पण आता हळदी कुंकू लावत आहेत. काय गा
बाई लागलं बॉटल, बॉटलचं लागलं म्हणलं येड.
नाही त्यांचं येऊ देत एवढं काय. हां हां हां, घरातच आहे सई.
साधारण ही 20 ग्रॅम मोहरी आहे आणि जिरं सुद्धा तेवढंच, कढीपत्ता, कांदा. कांदा आहे ना असा ट्रान्सपरंट झालेला आहे. आता ट्रान्सपरंट झाल्यानंतर याच्यामध्ये आपण हे चाळून घेतलेलं बेसन पीठ टाकतोय. साधारण 1 वाटी बेसन पीठ आहे हे. हे बेसन पीठ आता छान लालसर होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. ना टोमॅटो हे छान असं मौसूद झालेलं आहे. आता आपल्याला काय करायचंय, मसाले टाकतोय. तर हळद फक्त कमी घेतली आहे, नाहीतर आपला हा काळा मसाला, कांदा लसूण मसाला आणि धने पावडर हे तिन्ही, धने पावडरचा एक 10 ग्रॅम जास्त आहे आणि हे दोन्ही 50-50 ग्रॅम अशा पद्धतीनं घेतलेले आहे. हे सगळे मसाले आपण टाकून घेऊयात. आणि मसाल्यांसोबतच आहे ना अशी चांगली मुठभर कोथिंबीर पण टाकू. मसाले पण आहेत ना तेलात असे थोडेसे एक 2-3 मिनिट छान असे परतवून घ्यायचे. इथं तुम्ही बघू शकता मस्त अशी आपली उकळी आलेली आहे आणि छान असा याला तेलाचा तवंग आलेला आहे, तेल याला रिलीज व्हायला लागले. आता ह्याला आहे ना, ह्याला पण अशी चांगली उकळी येऊ द्यायची, म्हणजे मसाले पण खाली लागत नाहीत आणि छान असे ते शिजून पण निघतात तेलात. मीठ आहे ना सगळ्यात शेवटीच टाकणार आहे मी. वातावरण सकाळी छान होतं बरं का, सकाळसारखंच वातावरण जर आतापर्यंत राहिलं असतं ना तर उलट निवांत आईस पैस इथं ह्या वातावरणात पण भाजी झाली असती. आम्ही जेव्हा कटिंग करायला घेतलेली तेव्हा एवढं ऊन जाणवत नव्हतं, ज्यावेळेस चुलीपाशी आलो त्यावेळेस ऊन जाणवायला लागलं. तयार झाली आहे. आता यामध्ये ना बटाटा टाकते आणि वाटाणा. आता तुम्हाला असं वाटेल की वाटाणा खूप कमी आहे, पण खरं तर वाटाणा कमीच झालाय बरं का. काय झालं तर आपण हिरवा जो कच्चा वाटाणा असतो ना तो टाकणार, पण त्या वाटाण्याचा थोडा प्रॉब्लेम झाला, त्याच्यामुळे घरात जो मटार होता ना तोच घेतला. म्हणलं चला कामापुरता आपला थोडासा नावाला म्हणून घेतला तो. याला हलवून घ्यायचं चांगलं.
अंदाजेच टाकते, परत कोणाला तरी टेस्ट करायला सांगता येईल किंवा वरणं घेतलं तरीही होतं, पण जास्त झाल्यावर मग परत प्रॉब्लेम येतो. शेंगदाण्याचं कूट, काय चाललंय सई राणाचं? सई दिदीला बघा कशा मिशी आली आहे. सईची आणि राणाची आहे ना कॉम्पिटिशन चालली आहे. कशाची रानू? दूध फिनिश करायची. आता आहे ना आजच्या ब्लॉगमध्ये सईचं आणि राणाचं तुम्हाला दर्शन झालंच नव्हतं सकाळपासून, हो की नाही? मग आता डायरेक्ट बाहेर ऊन आहे आणि म्हटलं आता राणाला झोपवावं, परत पण आम्हाला जायचं आहे केंद्रात आणि मग नंतर त्यावेळेस सई दिदी येणार आहे आमच्यासोबत. रानू येणार ना? हा, मग स्वामींच्या आरतीला हा मग पटकन झोपायचं दूध पिऊ ना. रानू आणखीन पण झोळीत झोपतो माहितीये का, त्याला आहे ना एकतर बळच झोपवावं लागतं, तो झोपत नाही, मग त्यामुळे झोळीत टाकला की झोका दिला की आपलं होऊन जातं. पाण्याने चूळ भरायची. संपलं का रानूचं? काय काय आणलं? मटकी कशासाठी? मग त्यांना म्हटलं येताना हार घेऊन या, हाराचं काहीच लक्षात नव्हतं आमच्या, मगाशी राधिकाच्या लक्षात आलं. आणि द्राक्ष आणलेले आहेत आणि इथं मटकी, त्यांचं काहीतरी वेगळं नियोजन आहे त्याच्यासाठी ही मटकी उद्यासाठी असं म्हटले त्यांनी. मग काय घरच्यांसाठी तर आणलेली नाही ना, आम्हाला एवढी लागत पण नाही. तर चला आता आहे ना तुम्हाला भाजी दाखवते.
हा ना, ते असं वाती नाहीये ना, हे सरकवावं लागतंय. गरम.